Audio Jungle. Audio Jungle.
मिरज शहर पोलिसांची मोठी कारवाई, अट्टल दुचाकी चोरटा अटक, एकूण सात गुन्हे उघडकीस, दोन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल केला हस्तगत. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही महिन्यापासून वाढलेल्या मोपेड चोरीच्या घटनावर मिरज पोलिसांनी मोठी कारवाई करत अट्टल चोरटा अजय बाळासो पटकारे, वय वर्षे त्रेचाळीस, राहणार विचारमाळ, कोल्हापूर यास अटक केली. या कारवाईत एकूण सात मोपेड हस्तगत करून तब्बल सात गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश आले आहे. हस्तगत मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे दोन लाख तीस हजार शंभर रुपये इतकी आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनीर गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. गुन्हे प्रकटीकरण पथकातील सपोनी अण्णा गादेकर, सपोनी फौजदार निलेश कदम, police head constable Zakir Hussain Kazi, Rajesh Gawali, Shrikant Kengar, Deepak Parit यांनी तपास करून कारवाई केली. तपासादरम्यान मागील काही महिन्यात जेलमधून सुटलेल्या अट्टल चोरट्यांची माहिती घेण्यात आली. दरम्यान दिनांक अकरा सप्टेंबर रोजी हिरा हॉटेल चौक येथे आरोपी अजय पटकारे हा संशयित मोपेडसह फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने सापळा लावून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी मिरज, सांगली व तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील सात गुन्ह्याची कबुली दिली. हस्तगत मुद्देमालासह Honda C B Shine, Unicorn, Splendor व टी व्ही एस ची सात मोपेड समावेश आहे. अटक आरोपीस न्यायालयासमोर हजर केले असता त्यास तेरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे अ, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब आणि डी बी पथकाचे इन्चार्ज ए पी I Gadekar साहेब अ, यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये एकूण सात मोटरसायकल ज्या आहेत त्या आम्ही अ, चोरी झालेल्या सात मोटरसायकल आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. अ, मागील काही कालावधीपासून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. सदर चोरीला आळ आळा घालण्यासाठी माननीय एस पी सरांच्या ज्या सूचना होत्या त्यावर हुकूम काम करून डी बी टीम मिरज यांनी एक चांगलं डिटेक्शन इथं केलेलं आहे, ज्यात एकूण सात मोटरसायकल, पाच मिरज शहर पोलीस स्टेशन येथे चोरी झालेल्या, एक तासगाव पोलीस ठाणे तसेच एक सांगली शहर पोलीस ठाणे अशा सात मोटरसायकल रिकवर केल्या आहे, ज्यामधला आरोपी जो आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे अ, अजय बाळासो तटकारे असं या आरोपीचं नाव आहे. यावर यापूर्वीसुद्धा गुन्हे दाखल आहेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एकंदरीत गणेशोत्सव तसेच अ, म हजरत मोहम्मद पैगंबर जयंती इत्यादी महत्त्वाचे बंदोबस्त असतानासुद्धा डी बी पथकाने प्र ह्यामध्ये अतिशय चांगली मेहनत करून व्यवस्थित सापळा रचून आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या ताब्यातून सात मोटरसायकलसुद्धा हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत.